राम राम मंडळी, तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गुलमुसाच्या फुलाचा हार कसा करतात ते. आम्ही आज गणपतीसाठी करणार आहोत. तर चला, सिस्टर माझी आहे ती आज बनवून दाखवणार आहे तुम्हाला की कसं हार बनवतात ते. तर चला व्हिडिओला सुरुवात करू.
करू का?
तर पहिली स्टेप ती दाखवेल, हळूहळू दाखवेल. तर पहिल्यांदा एक फूल घेतलंय. फूल घेतल्यानंतर थोडंसं जवळून दाखव म्हणजे समजेल सगळ्यांना. दोन फुलं घेतले, ती सांगते आपल्याला.
खालून घ्यायचे, खालून वर घ्यायचं असं
खालून वर घेतलं आणि
आणि असं असं झालं.
असं खालून वर एक घेतलं फूल, दुसरं फूल होतं ते. आणि आता तिसरं फूल तिनं टाकलेलं आहे त्यामध्ये
आणि हे मागून घ्यायचं
आणि ते पहिल्या फुलाच्या मागून घेतले, फिरवून पुढं घेतलं.
पुढं
आता तशाच प्रकारे अजून एक फूल घ्यायचं.
आणि
हे फूल घेतल्यानंतर सेम प्रोसिजर फॉलो करायचे, दुसऱ्या फुलाच्या मागून घ्यायचं.
असं आणि हे फुल वर घ्यायचं.
आता आता हे जे फूल घेतलं आहे सेम प्रोसिजर आपल्याला फॉलो करायचे, सेम. अशा प्रकारे तुम्ही गुलमुसाच्या फुलाचा फुलाचा हार करू शकता. तर बघा ती कशी करते ते.
आणि इथे अशा प्रकारे आपला हार तयार करून झाला आहे, मस्तपैकी तयार करून झाला आहे. आणि शेवटी आपल्याला गाठ मारायची आहे, तर ती आपल्याला गाठ दाखवेल कशी मारायची आहे. कशी मारायची आहे सांग.
आपण साधी गाठ मारतो तशी आपदार मारायची.
आपण आपण साधीशी जी गाठ मारतो ना तशी सिंपल पद्धतीने मारायची आहे. आणि हा सुंदर प्रकारे हार बनवून तयार झालेला आहे. हा आपण गणपतीला घालू शकतो. तुम्ही घरच्या घरी बनवून ट्राय करा की तुम्हाला येतोय का नाही, आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुम्ही ट्राय केलं का नाही, तुम्हाला जमलं का नाही ते. Thank you, bye bye and भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर.